अहिल्यानगर जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या घटना वाढल्याने पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना मोटारसायकल चोरी करणारे आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस सब इन्स्पेक्टर अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाणे, सोमनाथ जांभरे, प्रमोद जाधव, भगवान थोरात, सुनील मालणकर, भाऊसाहेब काळे, रोहित मिसाळ, अमोल कोतकर, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे व महादेव भांड यांचे पथक नेमून कर्जत उपविभागातील मोटारसायकल चोरीचे गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना केले. त्यानुसार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पथक कर्जत उपविभागाचे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी नामे सचिन देवीदास दाने, हल्ली राहणार नांदुरखी रोड, शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर हा त्याच्या साथीदारासह चोरीच्या मोटारसायकल विक्रीसाठी अहिल्यानगर येथून मिरजगाव, तालुका कर्जत येथे येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून पथकाने ज्योतिबावाडी, तालुका कर्जत येथे सापळा रचून आरोपींचा शोध घेत असताना पाच इसम विना क्रमांकाचे दोन रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट, दोन स्प्लेंडर मोटारसायकल व एक बजाज कंपनीची पल्सर मोटारसायकलवर येत असल्याने पथकाने त्यांना रस्त्याच्या कडेला थांबवण्याचा इशारा केला असता एक इसम काळ्या रंगाची बुलेट गाडी सोडून पळून गेला. पथकाने घटनेच्या ठिकाणावरून सचिन देवीदास दाने, वय पंचवीस, हल्ली राहणार नांदुरखी रोड, शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर, मूळ राहणार देवदरी, तालुका येवला, जिल्हा नाशिक. दोन विधी संघर्षित बालक, वय सोळा, राहणार नाराळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रसाद राजेंद्र रोटे, वय एकोणीस, राहणार जानेफळ, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. चार गणेश जगदाळे, वय अठ्ठावीस, राहणार वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशांना ताब्यात घेतले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपीकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव सूरज गायकवाड, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार बीड असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपींचे कब्जातून सहा लाख चाळीस हजार रुपये किंमत, त्यात दोन बुलेट, दोन हिरोहोंडा स्प्लेंडर व एक बजाज पल्सर अशा एकूण पाच मोटारसायकल हस्तगत केल्या आहेत. ताब्यातील आरोपितांना मुद्देमालासह मिरजगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास मिरजगाव पोलीस स्टेशन हे करीत आहे.